नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या तुमच्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला आता मी दाखवतो आपला गहू. आता ह्या तिसरं पाणी चालू आहे गव्हाला, आता तिसरं पाणी द्यायचं आपल्याला. आज आपल्याला तुषार लावायचे आहेत आणि विऱ्या फेकायचं आपल्याला. तर तुम्हाला आम्ही आता गहू दाखवतो. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मला सोडून जाऊ नका, काय नका मित्रांनो. चला मग आपल्या आपला गहू दाखवतो तुम्हाला आणि आपल्या तुषार लावलेले आहे, आम्ही आता खत झोकलेलं आहे ते तुम्हाला आम्ही दाखवतो. चला मग शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मला सोडून जाऊ नका मित्रांनो. शेतकऱ्याचा आहे हे, बिगर असं कोणी समजू नका शेतकरी म्हणून काही व्हिडिओ बनवतो, शेतकऱ्यासाठीच व्हिडिओ बनवतो, शेतकऱ्यासाठीच माहिती देतो आम्ही. चला मग तिसरा पाण्याचा तुम्हाला गहू दाखवतो. आता पाणी चालू आहे, चला मग तुम्हाला गहू दाखवतो मित्रांनो. ह्या अशा प्रकारचा आपला गहू आहे मित्रांनो, याला पाणी चालू आहे. तुम्हाला आम्ही आता पाणी दाखवतो मित्रांनो. काय चाललंय मग मित्रांनो, बघा कसा गहू आहे आपला, शेतकऱ्याचा आहे, एक नंबर असा गहू आहे आपला मित्रांनो. कोणी म्हणतं शेतकऱ्यावर काय व्हिडिओ बनवतो, अहो शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा आहे. आणि गहू उत्पादक आहे आपण. गहू उत्पादक म्हणजे आपला गव्हाचा व्यवसाय आहे आपला. गहू हे तर तुम्ही आहे, आणि तुम्ही आहे म्हणजे गव्हासाठी आपण झटतोय. गव्हा गव्हाची पोळी तुम्ही खाता, मग शेतकऱ्याही बिक नाही का? बघा मित्रांनो गहू कसा आहे आपला कसा नाही. आणि तुम्हाला आता पाणी दाखवतो. चला मग गव्हा तिकडे जाऊया आपण. गव्हाची पोळी तुम्ही खाता, तुमच्यासाठी शेतकऱ्याने केलेलं आहे मित्रांनो. गव्हाची पोळी तुम्हाला लागती, आम्हाला लागती, त्याच्यासाठी शेतकरी झटतोय पाणी द्यायला. रात्री दिवसा इचू काट्याचा बघत नाही शेतकरी मित्रांनो. बघा मित्रांनो, आपल्या गावाला पाणी तिकडे चालू आहे असल्यामुळे आपण मोटर चालू केलेली. हे बघा मित्रांनो, आपण लसणाला याला बी पाणी देणं चालू आहे. अशा प्रकारचं कोथिंबीर बी आहे, सगळा भाजीपाला आहे शेतकऱ्याच्या वावरात, सट भेटेल तुम्हाला भाजीपाला. बघा मित्रांनो, हे पहा अशा प्रकारचे की इकडे कांद्याला पाणी लाव देणं चालू आहे. नमस्कार मित्रांनो, हे बघा तुषार लावलेले आपण, गव्हाला पाणी देणं चालू आहे. तिसरं पाणी चालू आहे मित्रांनो. हे बघा किती भारी नवजरं लावलेले आपण, तेरा बारा नवजरं लावलेले. अशा प्रकारचा आपला गहू जरासा इचकलेला होता इथे ह्या भागामध्ये. हे दिसतोय भाग बांधा इचकलेला दिसतो आपल्याला. तिसरं पाणी चालू आहे गव्हाला. कसा आहे गहू हे बघा.
अशा प्रकारचा आपला गहू आहे. कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि सांगा मित्रांनो. लाईक करायला अजिबात विसरू नका. नवीन असेल तर चॅनलवर नवीन आले असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. धन्यवाद. जय जवान जय किसान. लाईक करायला अजिबात विसरू नका. समजलं? शेतकऱ्याचा आहे.